तिरोडा विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार गुड्डू बोपचे यांच्या प्रचारासाठी रोहित पवार यांनी गोरेगाव शहरात प्रचारसभा घेत तिरोडा शहरात आले असताना विद्यमान आमदारांच्या विकास कामाचा चांगलाच समाचार घेतला. मागील निवडणुकीत देखील गुड्डू बोपचे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने तिरोडा विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढविण्याची संधी दिली होती. मात्र त्यांच्या अल्पमताने पराभव झाला असला तरी खचून न जाता त्यांनी सतत पाच वर्ष मतदारसंघातील लोकांच्या समस्या जाणून घेत समस्या सोडविल्या. त्यामुळे या निवडणुकीत देखील महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाची उमेदवारी गुड्डू बोपचे यांना देण्यात आली असून त्यांच्या प्रचारासाठी युवा नेते रोहित पवार यांनी दवनीवाडा आणि गोरेगाव शहरात प्रचारसभा घेत विद्यमान आमदारांचा चांगलाच समाचार घेत महाविकास आघाडीची सरकार येताच तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील समस्या प्राधान्याने सोडवू असे आश्वासन रोहितदादा पवार यांनी दिले आहे.
जबरदस्त प्रतिसाद आहे. इथं असणाऱ्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे. बऱ्याच गावात मी गेलो, तिथं असणाऱ्या लोकांशी मी चर्चा केली. रविकांत भाऊ बोपचे हे गेल्या वेळेससुद्धा आमदारकीसाठी उभे होते. थोडक्यात त्यांचा पराजय झाला, पण घरी न बसता गेल्या पाच वर्षामध्ये लोकात गावागावात जाऊन लोकांशी संपर्क केला, त्यांच्या अडचणी ते सोडवल्या. त्यामुळे लोकांचा विश्वास त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि जे आज विद्यमान आमदार भाजपचे इथं आहेत त्यांना लोक लुटारू आमदार म्हणतात असं आम्हाला कळालेलं आहे, पर्सेंटेजवाले आमदार. आणि म्हणून आपले गुड्डू भाऊंबरोबर इथं असणारी जनता आहे. विजय हा गुड्डू भाऊंचा शंभर टक्के होईल.
तर महाविकास आघाडीचे उमेदवार गुड्डू बोपचे यांनी मतदारसंघात निवडून येताच आपल्या मानधनाचा साठ टक्के निधी हा मतदारसंघातील जे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नाही किंवा ज्या लोकांना आरोग्य सुविधा वेळीच मिळत नाही अशा लोकांवर आणि उर्वरित निधी दिव्यांग बांधवाच्या कल्याणाकरिता खर्च करणार असल्याचे सांगितले.
समजा मी उद्या आमदार झालो आपल्या आशीर्वादाने, तर माझ्या आमदारकीचा मानधन सुद्धा मी माझ्या घरी खर्च करणार नाही. माझ्या आमदारकीचा जो मानधन असेल त्याची साठ टक्का राशी ही माझ्या मतदारसंघातील जे गरीब मुलं असतील, ज्यांचे आई वडील त्यांना शिकवू शकत नसतील किंवा एखादी माझी विधवा बहीण असेल, त्याची लहान लहान मुलं आहेत पण शिकायची इच्छा आहे पण पैसा नसेल, अशा मुलांच्या शिक्षणाचा खर्च तो आपण आमदारकीच्या माझ्या पगाराच्या साठ टक्क्यातून आपण करणार असं संकल्प मी आपल्या समोर करतो आहे. दुसरं, आपण आमदार झाल्या पहिल्या चार महिन्यामध्ये दोन ॲम्ब्युलन्स घेणार आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये त्या दोन्ही ॲम्ब्युलन्स आरोग्य सेवेसाठी ॲक्सिडेंट झाला असेल, मेडिकल कॅज्युअलिटी असेल, इमर्जन्सी असेल, अशा वेळेस ती मोफत सेवा आपण आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मायबाप जनतेला देणार आहे. आणि साहेब, तिसरं माझं वीस टक्क्याची राशी माझ्या मतदारसंघाचे हँडिकॅप लोक असतील, भगिनी असतील, मुलं असतील, अशा लोकांच्या उत्थानासाठी त्यांना जिथं काही आवश्यकता पडेल त्या त्या ठिकाणी आपण आपल्या मानधनचा वीस टक्का रुपया हा त्यांच्यासाठी खर्च करणार. अशा प्रकारचा संकल्प आपण आपण आपल्या मायबाप जनतेसमोर आपल्या पुढे ठेवलेला आहे.
तर रोहितदादा पवार यांना ऐकण्याकरिता हजारो लोकांनी गर्दी केली असून वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत गुड्डू बोपचे यांना निवडून देऊ असा विश्वास मतदारांनी रोहितदादांना दिला आहे.